कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या हस्तांकन करवी करणाऱ्या वाल्मिक कराड याला व हस्तांकन फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी सर्वत्र हत्तीचे हृदय पिळवटून टाकणारे सैतानी फोटो पुढे आल्यानंतर महाराष्ट्रभर शिवसेना आक्रमक. खेड येथे जोरदार निषेध. शिवसेना रत्नागिरी जिल्हाप्रमुख यांच्यासह खेड तालुका प्रमुख, महिला आघाडी व युवा सैनिक झाले मोठ्या संख्येने निषेध आंदोलनात सहभागी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. या हत्येला अनेक दिवस उलटून गेलेत. महायुतीचं शासन योग्य प्रकारे कारवाई करते, पण ज्या पद्धतीनं ही हत्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सराईत गुन्हेगारांनी केलेली आहे, जे फोटो सध्या दूरचित्रवाणीवरून दाखवण्यात येत आहेत, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे देशातील जनतेचं मन विचलित झालेलं आहे. आणि अशा ह्या नराधमानावरती तातडीनं कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा व्हावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात येत आहे आणि त्याचं निवेदन आज आम्ही या देणार देणार आहोत. त्या हलाल करून त्यांचे जीव घेणारा, प्राण घेणारा नराधम मुस्लिम शासक औरंगजेब यांचं समाजवादीचे आमदार अबू आझमी यांनी जे उदात्तीकरण केलंय ते देखील अत्यंत चीड आणणारं वक्तव्य आहे. हे देशद्रोही वक्तव्य आहे आणि अशाही आमदारावरती तात्काळ कारवाई व्हावी, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून सर्व शिवसैनिक संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचं आंदोलन करतायत आणि त्याचा हा एक भाग आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.